नगर जिल्ह्याचं स्वप्न जे होतं नामांतराचं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान असलेलं ह्या जिल्हा याला अहिल्यानगर नाव मिळावं अशी घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी साधारण वर्षापूर्वी केली होती. आणि गतिमान शासन कशाला म्हणतात, या महायुती सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे नेते फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून प्रस्ताव पारित केला गेला, तो केंद्राकडे गेला, केंद्राने मंजुरी दिली आणि एका वर्षाच्या आत मंजुरी होऊन आज तो सोन्याचा दिवस उजडलेला आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने हे स्थापित होणारा जिल्हा, मला वाटतं की हे सर्वसामान्य माणसाच्या लढ्याचं यश आहे. आमचे सर्व सहकारी माननीय राम शिंदे साहेब असतील किंवा त्यांच्याबरोबरचे असलेले सर्व महायुतीच्या सहकाऱ्यांची अनेक वर्षाची मागणी आज पूर्ण होताना दिसते. लोकांना विश्वास बसत नव्हता, कारण की ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर हे नाव औरंगाबादला देणं जवळपास वीस वर्ष याच्यावर शिवसेना किंवा उद्धव ठाकरे गट आणि महाविकास आघाडीने राजकारण केलं की एका जिल्ह्याचं नाव बदलायला त्यांना पंचवीस वर्ष गेले, पण महायुती सरकारने दिलेला शब्द एक वर्षात पूर्ण केला. आणि म्हणून मला विश्वास आहे की महायुती सरकारचा विश्वास सर्वसामान्य जनतेमध्ये अधिक बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. पवार साहेबांचं जे काही वक्तृत्व आहे किंवा जे काही वाक्य त्यांनी बोललं असेल, मला काय फार ऐकलं नाही, पण मी जी बातमी पाहिली की असं त्या ठिकाणी मागणी केली गेली किंवा असं त्या ठिकाणी मागण्यात आलं, मला असं वाटतं की एकदा एखादी गोष्ट झाली असेल ते देखील या महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रावर राहिलेले आहेत, पंधरा पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेत, केंद्रामध्ये मंत्री राहिलेत, त्या कालावधीमध्ये तुम्ही याच बाबतीत निर्णय घेतला नाही आणि आज जेव्हा एखादा निर्णय झाला असेल तर त्याला विरोध करणं हे निव्वळ राजकारण आहे, दुसरं काहीच नाही. महाविकास आघाडी सरकार लोकसभेनंतर ज्या पद्धतीने महायुती सरकारने योजना राबवल्या त्या योजनेचा परिणाम कदाचित लोकसभेमध्ये दिसला नाही, पण कुठलीही योजना राबवत असताना त्याची प्रचिती व्हायला वेळ लागतो. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, तीर्थक्षेत्र योजना असेल, वयोश्री योजना असेल, याची अंमलबजावणी एवढी काटेकोर पद्धतीने झालेली आहे की पूर्णपणे या महायुती सरकारवरचा विश्वास अतिशय ज्याला म्हणतो पूर्णपणे पक्का झालेला आहे आणि याचाच परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल. आता हेच आम्ही सांगत असतो की आमच्यावर केलेला प्रत्येक आरोप खोटा आहे. लोकसभेमध्ये माझ्याबद्दल दाखवलेले चित्र, माझ्याबद्दल जे ट्रोल केलं गेलं हे खोटं होतं, पण तेव्हा लोकांना माझं कदाचित पटत नव्हतं. अशीच परिस्थिती जेव्हा मग आज निवडणूक झाल्यानंतर मग ज्या गोष्टी बदलल्या तेव्हा लोकांना ते जाणवलं की ह्या गोष्टी आपण कदाचित चुकीच्या माहितीच्या आधारावर आपण असं केलं, जी माहिती खरी नव्हती, पण वेळ निघून गेलेली असते. अशाच प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव जिल्ह्याला मिळावं यासाठी सगळ्यांचा प्रयत्न होता, विरोध करायचा कुठलाही कारणच नव्हतं. आणि आज जे लोक आमच्यावर आरोप करत होते हे नामांतर त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर आहे. राहुल गांधी असतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते असतील, हे प्रत्येक निवडणुकीला देशाच्या आणि राज्याच्या अशा घोषणा करतात जे त्यांना माहिती आहे की आपण सत्तेमध्ये येणारच नाही, तर कधी पूर्ण करायची संधी मिळणारच नाही. अशा किती योजना आहेत ज्या त्यांच्या आपण त्याला म्हणतो एजेंडावर होत्या, निवडणुकीच्या पॅम्पलेटवर होत्या, पण लोकांनी तरी विश्वास ठेवला नाही. महाविकास आघाडी सरकार तीन वर्ष सत्तेत असताना तुम्ही काय केलं किंवा तुम्ही का नाही राबवल्या हा विषय, हा प्रश्न लोक, जनता, सर्वसामान्य नागरिक विचारणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या कुठल्याही घोषणेला जनता बळी पडणार नाही. कुठल्याही चाली नाहीत. हे नैसर्गिक परिस्थितीमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. कोणी ना कोणीतरी त्या ठिकाणी महायुतीच्या मध्ये जागा न भेटल्यावर जिथं जागा मिळेल तिथं उमेदवारी करायचं प्रत्येकाचा अधिकार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जर कोणाला असं वाटत असेल की काही त्यांची खेळी आहे किंवा त्यांचा दबदब्यामुळे लोकं चाललेत, हा त्यांचा गैरसमज आहे. हा महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला गैरसमज आहे. लोक पर्याय नसल्या कारणाने महायुतीमध्ये असे अनेक जागा आहेत जिथं आज महायुतीचा कुठल्या ना कुठला तरी आमदार असल्यामुळे इतर मित्रपक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणं हे कमी प्रमाणात आहे आणि त्यामुळे लोक पर्याय नसल्या कारणाने तिथं जातात. तुम्ही पहा, जेवढे लोक गेलेत एकानेही त्याच्या मूळ पक्षाच्या नेत्यांबद्दल कधी वाईट उद्गार केले नाहीत. एखादा माणूस जर एखाद्याला फोडत असेल तर त्याच्यामध्ये पक्षांतर्गत नाराजी असली पाहिजे. निघताना पक्षाबद्दल त्यांनी वक्र वक्तृत्व केलं पाहिजे. समरजित घाटगे गेले, त्यांनी फडणवीस साहेबांचा उल्लेख केला, सन्मानपूर्वक त्यांचा उल्लेख केला आणि सांगून गेले. हर्षवर्धन पाटील साहेब आज गेलेत, त्यांनीही फडणवीस साहेबांचा उल्लेख केला, राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा उल्लेख केला की त्यांना सांगून गेले. तर अशा प्रकारे जे काही शरद पवार साहेबांच्या पक्षाला उमेदवार मिळत आहेत हे या ठिकाणी बदललेल्या परिस्थितीमुळं आहे. याच्यामध्ये त्यांचं कुठलंही चाणक्य नीती नाही. नाही, यामध्ये माझा एक संकल्पना राहते, मी नेहमी सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, दक्षिणेमध्ये पण घेतले होते, पण यावेळेस थोडासा उशीर यासाठी केला की जोपर्यंत सगळे प्रश्न माझ्याकडून सुटत नाहीत तोपर्यंत मी काही घोषणा करणार नव्हतो. पण आज हा कार्यक्रम घेत असताना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटला, गोदावरी कालव्याचा नूतनीकरणाचा प्रश्न सुटला, शिर्डी एम I D सीचा रोजगाराचा प्रश्न सुटला. सगळे प्रश्न सुटल्यानंतरच आज आपण हा सांस्कृतिक महोत्सव एक वेगळ्या आनंदाने लोक याच्यामध्ये सहभागी होतील आणि मला विश्वास आहे की ग्रामीण भागातल्या महिलांना देखील अशा मोठ्या मोठ्या कार्यक्रमांना याची संधी मिळाली पाहिजे आणि ते व्यासपीठ आपण उपलब्ध करून देतो. एवढ्या खर्चामध्ये nagar manmad होत असेल तर मी आजही खर्च करायला तयार आहे. nagar manmad संदर्भात लोकप्रतिनिधी केंद्र सरकारचा प्रश्न असल्यामुळे दोन्ही बाजूला जनतेने नवीन लोकप्रतिनिधी निवडून दिलेत, खासदार निवडून दिलेत आणि आता केंद्राकडे पाठपुरावा त्यांनीही करावा, आम्हीही करू. मला असं वाटतं की येणाऱ्या आठवड्यामध्ये या nagar manmad संदर्भात देखील एक मोठी घोषणा मी करेल.